कांदा पोहे म्हटलं की मला तर खूप आवडतात, तुम्हाला सुद्धा आवडतात ना? आणि आपले हे जे कांदा पोहे आहेत अगदी महाराष्ट्रात जगभर प्रसिद्ध आहे, त्यामुळे इतका आवडीचा हा पदार्थ आहे. अगदी घरातून तुम्ही खाऊन बाहेर पडला तर तुम्हाला लवकर भूकसुद्धा लागणार नाही. एवढा पोटभरीचा नाश्ता म्हणजे आपले कांदा पोहे. एकदम छान मौसूद मोकळे मोकळे हे कांदा पोहे तयार होतात आणि चवीला तर एकदम छान लागतात. नक्की बनवून बघा कसे बनवले हे कांदा पोहे, व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली नाश्त्याची रेसिपी आहे ती म्हणजे कांदा पोहे. तुम्ही तर असं म्हणाल की कांदा पोहे हे वेगळं काय आहे, म्हणजे हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण जे नवशिके आहेत त्यांना याचा नक्कीच उपयोग होणार आहे. आणि आपल्याला एखादा पदार्थ येतो म्हणून असं वाटते की अरे हा तर सोपा आहे, पण ज्यांना ज्यांना माहिती नाही तर त्यांच्यापर्यंत हा पदार्थ पोहोचायला हवा एवढीच अपेक्षा आहे. म्हणजे मला असं वाटलं की नाश्ता सिरीजमध्ये आपण वेगवेगळ्या रेसिपी दाखवत आहे, पण आपलाच पदार्थ आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत नाही, कारण आपले हे कांदा पोहे तर फेमस आहेत, आपली महाराष्ट्रामध्ये आहेत, जगभरामध्ये सुद्धा आहेत, म्हणून हा पदार्थ आपला सगळीकडे पोहोचायला हवा, म्हणून ही आजची कांदा पोहेची रेसिपी मी करत आहे, तर नक्की तुम्ही करून पहा. आणि कधी कधी कांदा पोहे बनवताना पण आपल्या काही चुका होतात की कधी कधी हा सगळा लगदा तयार होतो त्या पोह्यांचा, कधी कधी एकदम ड्राय होतात. तर काही ह्या चुका टाळण्यासाठी वेगवेगळ्या टिप्स पण मी ह्या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहे, नक्की तुम्ही सुद्धा पहा. तुमच्या काही चुका होत असतील तुम्ही सुद्धा टाळू शकाल. मग वेळ न घालवता आपण हे कांदा पोहे कसे बनवायचे ते पाहूया.
कांदा पोहेसाठी लागणारं आपण साहित्य पाहूया. दोन वाटी पोहे घेतलेले आहेत. हे जाडेवाले पोहे आहेत. कधी पण कांदा पोहेसाठी जाडेवाल्या पोह्यांचा वापर करायचा, म्हणजे पोहे छान होतात. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे तो म्हणजे कांदा. कांदा थोडा जास्तच घालायचा. मी इथे मोठीवाली वाटी गच्च भरून घेतलेला आहे कांदा, ते ह्या वाटीमध्ये ओतून घेतलेला आहे. मोठ्या आकारचे दोन कांदे मी चिरून घेतलेले आहेत. आणि अजिबात बारीक कांदा चिरायचा नाही, थोडा जाडसरच कांदा चिरायचा, म्हणजे पोहे छान होतात. अजून साहित्य काय काय लागतं ते बघूया. कांदा पोहे बनवायचं म्हटलं की मला शेंगदाणेसुद्धा खूप आवडतात, म्हणून मी एक वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहेत. आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता, आमच्यात शेंगदाणे खूप आवडतात. आणि हिरवी मिरची घेतलेली आहे पाच ते सहा. तिखट कांदा पोहे असले की चवीला छान लागतात, तुम्ही खात नसाल तर प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि मोहरी घेतलेली आहे अर्धा चमचा आणि जिरे घेतलेले आहेत अर्धा चमचा. आणि थोडीशी गोडसर चव यावी म्हणून एक चमचाभर साखरसुद्धा घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आणि भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची आहे. आणि फोडणीसाठी दहा ते पंधरा ताजी ताजी कढीपत्त्याची पानं घ्यायची आहेत, खूप छान होतात पोहे. अर्धा चमचा हळद घ्यायची आहे आणि लिंबूची एक ते दोन फोड घेतलेले आहे. तुम्हाला किती आणि कधी घालायची ते मी सांगणार आहे.
एकदम स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला पोहे कसे बनवायचे ते सांगणार आहे, म्हणजे तुमचे पोहे अजिबात बिघडणार नाही. आता हे पोहे घेतले की पहिले चाळणीने चाळून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये जी पावडर किंवा खर असते ती अजिबात दाताखाली येत नाही, म्हणून पहिले चाळून घ्यायचं. पोह्यांचीच पावडर असते, बाकीचं काही नसतं. आता चाळून घ्यायचं आणि आता स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुवून घेऊया. आता स्वच्छ धुण्यासाठी मी ते चाळणीतच घेते. दोन ते तीन वेळा पोहे हळूवारपणाने किंवा हलक्या हाताने धुवून घ्यायचे, जेणेकरून हे पोहे तुटले नाही पाहिजे. म्हणून नळाखाली दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊ. चाळणीमध्ये धुतलं म्हणजे काय होईल, आपल्याला तशीच चाळणी एखाद्या टोपावर किंवा एखाद्या भांड्यावर ठेवता येईल, जेणेकरून याच्यातलं पाणी सगळं गळून जाईल. म्हणून मी चाळणीतच धुवून घेते. आता पोहे स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता एखाद्या भांड्यावरती ठेवून घेऊया. आणि खूप अगोदर पोहे अजिबात धुवायचे नाहीत. आता ही सगळी तयारी करून झाली की मग पोहे धुवायचे आणि बनवायला जायचं, म्हणजे पोहे जास्त वेळ पण भिजत नाहीत आणि त्याचा लगदा तयार होत नाही. एकदम व्यवस्थित आणि सुटसुटीत मऊसूत पोहे तयार होतील. आता पसरवून घ्यायचं आणि भांड्यावर ठेवून द्यायचं आणि लगेच पोहे बनवायला घ्यायचे. मी टोपावरती चाळण ठेवले, जेणेकरून सगळं पाणी याच्यातलं गळून जाईल आणि पोहे पण आपले एकदम मोकळे मोकळे होतील. आपण फोडणी देते तो पण पोहे पण आपले छान असे मऊसूत आणि मोकळे मोकळे होतील. आता तेल घेऊया. आपल्याला तेल एवढं वापरणार नाही मी पोह्यांसाठी, मला शेंगदाणे तळायचे आहेत म्हणून मी तेल एवढं घेतलेलं आहे. पण शेंगदाणे तळून घेऊ आणि नंतर तेल मी कमी करणार आहे. जर तुम्हाला असं वाटेल पोह्यांना इतकं तेल कोण घालतं का, तर फक्त तळे पण घेत घेतलेलं आहे, काढून घेऊया. एकदम कुरकुरीत आपल्याला शेंगदाणे तळायचे आहेत, म्हणजे पोह्यांची चव खूप छान होते. पोह्यांमध्ये शेंगदाणे थोडे जास्त असले की काय होतं, दाताखाली खाताना एक एक शेंगदाणे येतो ना, त्यावेळी इतकं छान वाटतं आणि चवीला बी भन्नाट लागतं. आता शेंगदाणे पण एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेतलेले आहेत. आता काढून घेऊया. आता शेंगदाणे सगळे काढून घेतलेले आहेत. तेल पण मी आता कमी करून घेतलेलं आहे, फक्त तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. पोह्यांसाठी आपल्याला एवढंच तेल हवं आहे. आता आपण फोडणीला देऊया. फोडणीसाठी पहिलं आपण घेणार आहे ती म्हणजे जिरे आणि मोहरी. पहिले आपली मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली तेलामध्ये तडतडून द्यायचे, मग बाकीचे साहित्य ॲड करणार आहे. मोहरी तेलामध्ये छान अशी तडतडलेली आहे. आता आपण जिरे ॲड करूया. जिरे पण तेलामध्ये चांगले फुलू द्यायचे. मस्त असे जिरेसुद्धा फुललेले आहेत. आता आपण टाकूया हिरवी मिरची, ती चांगली भाजून घ्यायची आहे तेलामध्ये. आता हिरव्या मिरच्या मी ते पाच ते सहा घेतलेल्या आहे. तुम्ही जर तिखट कमी खात असाल तर तिखटचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. मिरचीसुद्धा छान भाजून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण टाकूया कढीपत्त्याची पानं, ती पण तेलामध्ये छान अशी कुरकुरीत करायची.
ते
मस्तच.
तिथं मी सगळं करतो पन्नास.
आता आपण जो कांदा घेतलेला आहे तो टाकू आणि भाजून घेऊ. कांदा पोह्यांसाठी कधी पण कांद्याचा वापर जास्तच करायचा, म्हणजे कांदा पोहे चांगले लागतात. आपण कांदा आणि पोहे म्हणतो ना, तर कांदा थोडा जास्त घालायचा. आता भाजून घ्या. खूप एकदम गोल्डन ब्राऊन वगैरे अजिबात करायचं नाही, लाईट असा कांदा भाजून घ्यायचा, खूप लालसर करायची अजिबात गरज नाही. आता कांदासुद्धा छान व्यवस्थित भाजत आलेला आहे. थोडासा लाईट कलर आला की मग आपण आता जे पोहे भिजवून ठेवलेले होते ते कसे झाले ते बघूया. एकदम मोकळे झाले की एकदम लगदा तयार झालेला आहे, कारण खूप अगोदर पोहे आपण अजिबात भिजवले नाही. ज्यावेळी बनवायला यायचं त्याच्या अगोदर आपण पोहे भिजवून ठेवलेले होते. आता ते पोहे पहिले बघूया. आता पोहे भिजवलेले बघा कसे मोकळे मोकळे झालेले आहेत, अजिबात त्याचा लगदा तयार झाला नाही. एकदम असं सुट्टी सुट्टी पोहे तयार व्हायला पाहिजेत. मस्तच असे स्टेप बाय स्टेप करा म्हणजे पोहे व्यवस्थित होतील. आता कांदा आपल्याला कितपत भाजायचा आहे, आता मी ज्या पद्धतीने कांदा भाजून घेतलेला आहे एवढाच तुम्ही कांदा भाजा, खूप लालसर अजिबात करू नका. आता कांदा व्यवस्थित भाजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊया. हळद पण आपल्याला तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित परतवून घ्यायचं, म्हणजे सगळ्या जे मसाले आहेत आपण तेलामध्ये टाकलेले सगळ्या मसाल्यांना व्यवस्थित हळद लागली जाईल. हळद पण तेलामध्ये छान आता भाजून झालेली आहे. हे सगळी प्रोसेस करताना मी गॅस आता स्लो केलेला आहे. आता याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची. साखर आणि लिंबू याच्यामध्ये टाकल्यामुळे चव खूप छान येते. मी छोटीशी लिंबूची फोड घेतली आणि ती आता पिळून घेते, म्हणजे आंबट आणि गोड चव मस्त लागते. तिखटवाली मिरची, त्यामुळे पोहे अशा पद्धतीने बनवून बघा खूप छान होतात. तुम्हाला जसं फोडणीमध्ये लिंबू आता पिळायचं नसेल ना, नंतर तुम्ही पोहे घेतल्यावर त्याच्यावर नंतर लिंबू पिळून जरी खाल्लं तरी चालतं, कोणत्याही मेथडने जशी तुम्हाला आवडेल तशी खाऊ शकता. तर सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता थोडीशी कोथिंबीर आपण फोडणीमध्ये पण टाकणार आहे आणि नंतरसुद्धा ॲड करणार आहे, त्यामुळे पोहे एकदम छान होतात.
हा बघितल्याशिवाय केला का तुला अठ्ठावीस
आणि हे मिक्स करून झालं ना, आता चवीनुसार मीठ पण ह्या फोडणीमध्येच टाकून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे मीठ व्यवस्थित लागलं जाईल. पोहे टाकल्यानंतर मीठ टाकलं ना तर काही ठिकाणी मीठ राहतं, काही ठिकाणी लागत नाही असं होतं, म्हणून फोडणीमध्येच टाकायचं, म्हणजे चांगले होतात आणि सगळीकडे मिक्स होतं.
हो, माझ्याशी खोडलं कालच.
आता जे आपण पोहे घेतलेले त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता काय फक्त मिक्स करायचं आहे. आता पोहे टाकून झाली, कोथिंबीर पण आता याच्यामध्ये मी टाकणार आहे. आता मिक्स करून घेणार आहे. कोथिंबीर भरपूर टाका, पोह्यांमध्ये कोथिंबीर असली की खूप छान लागते. आता मिक्स करून घ्यायचं, हळूवारपणे गॅस स्लो ठेवायचा आणि मिक्स करून घ्यायचं आहे.
शेंगदाणे पण टाकले, व्हिडिओमध्ये आले नाही आहेत. आता शेंगदाणे पण आता जे पोहे टाकलेले की शेंगदाणे पण टाकून घ्यायचे. आता मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती थोडंसं झाकण ठेवायचं. एखादा मिनिट फक्त आपल्याला झाकण ठेवून वाफ काढायची एक, म्हणजे पोहे अजून मऊसूत आणि छान होतात. पण व्यवस्थित पहिले मिक्स करून घ्यायचं आणि मग झाकण ठेवायचं. एक मिनिटभर झाकण ठेवून आपण हे पोह्याचे छान असे वाफ काढून घेतलेले आहे आणि आपले पोहे तयार झाले. आता मिक्स करून एकदा घ्यायचं. बघा कसे मऊसूत मस्त पोहे तयार झालेले आहेत. नक्की अशा पद्धतीचे पोहे बनवून बघा, एवढे सुंदर पोहे तयार होतात. अगदी टिफिनला काय माणसं पटकन जरी आली तर त्यांनासुद्धा तुम्ही अशा पटकन नाश्ता बनवू शकता. एवढा सुंदर नाश्ता आहे. एका प्लेटमध्ये सर्व करूया. अगदी ह्याच्यासोबत तुम्ही वरून लिंबू पिळून घेऊ शकता, वरून कांदा घेऊ शकता, याच्यावरती बारीक शेव घेऊ शकता, थोडीशी कोथिंबीर टाकायची, शेव टाकायची, कांदा बी टाकून खाऊ शकता. खूप छान होतात. तर नक्की अशा पद्धतीचे कांदा पोहे बनवून बघा. आजची रेसिपी कशी झाली तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप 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 धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची कांदा पोह्यांची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ जर माझी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असेच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान नाश्त्याच्या रेसिपीसोबत. तो पण गुड बाय.